राम भंडनाथ भगवान.
ऐश्वर गायक यो अरे गौरश काल रे, अरे कुणाल बोले रे.
कुठं? मित्रांनो, तयारी तयारी चालू झालेली आहे. प्रभात फेरी दरवर्षीप्रमाणे प्रभात फेरीची तयारी चालू झालेली आहे आणि मंदिरामध्ये आम्ही दत्त दाखवूया, सजवलेला आहे. चला पटापट. कुठं? गुरुवारी तीन. राम भंडनाथ भगवान.
ज्ञानेश्वर महाराज की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय. हरी जय जय राम.
इथं पहिले राम मारतो. दिगंबर दिगंबर
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ललकारी ललकारी घेऊन ललकारी, अरे बंगाली
बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली रे बाबा आलाय बंगाली.
मुळीच नव्हत रे काना माझ्या मना.
तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मनात, मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा माझा माझा
माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
काय वाजत गाजत सोन्याचे बाशिंग लगीन देवाच लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
शिंगांची सोय झालेली आहे. का शिंगा ब्रेक पहिला break.
Break throw and पांडुरंग यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे यंदाही, गेल्या वर्षी कलिंगड होतं तरी यावर्षी वाला शिंगा आपलं वाल निघलं बी नाही.
दरवर्षीप्रमाणे त्यांची नाश्त्याची सोय असते आमची.
<laughs> काचाला शिंगा आता.
पुढच्या वर्षी नक्की येणार ते.
लोणी बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, नदीच्या काठाला उभी आहे, नदीच्या काठाला लखबाई राजालाय भेटीला, लखबाई राजालाय भेटीला, लखबाई राजालाय भेटीला. ओ, दरपुन वेला मी घालतो या साज, हातात चंग पायी वाती वाज, आभरण लेतो नाव तुझं घेतो, आभरण लेतो नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या गोटाला, हो सदा पाण्याच्या गोटाला, लखबाई पोटरालाय भेटीला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. ए, सुंदरची पोराही निघाली गावात भजन करायला. आमची पोराही निघाली
गावात भजन करायला.
नवरात्रीच्या सोहळ्यात आंबा आली या सपनात, नवरात्रीच्या सोहळ्यात आंबा आली या सपनात, माझी अंबिका खेळती या फुगडी सावध गावात.
ए, अंबिका खेळतीया फुगडी सावध गावात, का खेळतीया फुगडी सावध गावात.
पालखीला नाचिन गुलाल उडून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
फुलं साजतय लाले डोंगरान ग.
गुलाले डोंगरात पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यात गो, चैताचे महिन्यात.
कपारी एक एक चढतान आई तुझं नाव तुझं ओटान, नाही तुझं मला कणाची भरली तुझं डोळ्यान, आईलो पायाशी नाव तुझे.
याची व्हिडिओ घे ना. आलेला आता मंदिराजवळ अख्ख्या गावातून फेरी मारून आता एक अं, आता ट्राय करता बघू, चला की.
दत्त जयंतीच्या सोहळ्यात, दत्त जयंतीच्या सोहळ्यात दत्त देवाला या सपनात, दत्त जयंतीच्या सोहळ्यात दत्त देवाला या सपनात, आमची पोराई ईश्वर गायक यो अरे गौरच्या काल रे, अरे कुणाल ब्लॉग रे, ईश्वर गायक भारी रे, अरे दत्त जयंतीच्या सोहळ्यात दत्त आलाय स्वप्नात, दत्त जयंतीच्या सोहळ्यात दत्त आलाय स्वप्नात.
The next day.
आणि मागून आणल्या चारशे रुपये भरून प्रत्येक चारशे रुपये भरून तीन सूत्र आणल्या.
आता आम्ही व्यवस्थित नाव विनोद गणेश केदार वाशे यांनी दत्त जयंती उत्सवाकरता पंचवीस किलो तांदूळ दिले आहे आणि पाच लिटर तेलाचा डबा दिला आहे. तर आम्ही सर्व त्यांचे आभार मानत आहोत.
एक जत्रा शॉपिंग करून आली. हा ती कुठे आहे? डबा आली जत्रा काय आणला? यो हिनी चह्या जह्यावाला आणली. हे फोन नाव. तर हाय फॅमिली, मी कुणाल झाली आपल्या आजच्या नव्या व्हिडिओ तुमचा स्वागत आहे. तुम्हाला ब्लॉग माहीत असेल, आज आमची दत्त जयंती. आपल्या सर्व युट्यूब फॅमिली दत्त जयंतीचा खूप साऱ्या शुभेच्छा. रात्रीचे व्हिडिओ तुम्ही बघले असेल, गावातले आम्ही मिरवणूक काढतात गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी खाली पोरा थोडी कमी होती, पण ठीक आहे. चला आता बाकी तुम्ही व्हिडिओ बघले असतील. आता जाऊया परत मंदिरात दर्शनासाठी. मम्मी संच्याबरोबर आणि मामीस आहेत, तरी जाऊया दर्शन घेऊया. चला मित्रांनो, जत्रा पण दाखवूया जरा. हा, आणि कोणी चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल केलं तर, नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला जाऊया आता मंदिरामध्ये.
अरे ते पाहुणे आहे ते झाला
चला मित्रांनो, जाऊया दर्शनासाठी निघालेलो आहे.
तुम्ही इकडे पाठवता तर पाहुणे स्वयंपाक काही घेतली.
किती
आईने पाच पडला ही पण.
कुठं जिमनॅस्टिकला दाखव, उडी बिडी मार जरा. बाबा निक्षित बघ रे बाबा. ए निक्षित, ए माव कुठं माव? चला तर मित्रांनो, आलेले आहे जत्रा फिरून पोळाला. आता बघूया, जाऊया मंदिरामध्ये वाडाला. आणि इकडे आता जेवणाची तयारी. कोण नाही जेवायला वाढले पप्पाला. चला जेवून घेऊया आता. उपवास एक टाइम होता, भूक लागली, जेवून घेऊया. हो मे डॉन तनू, कसं जत्रा? जत्रा कशी? चला, हिने घेतली भांडोली बघ, मेकअप किट घेतला बाईनी, मेकअप किट. बाबो वा मित्रांनो, काय जेवायला आहे! चण्याची डाळ, मिक्स भाजी, कोथमीर, बिड्डा, पापड, लोणचा. वाव. या जेवायला आता मस्त जेवतो, जातो मंदिरात परत. आलेली पाहुणी, ही दोन पाहुणी अं, च्या वहिनीच्या बहिणीशी. ए बड्डे
मस्त
बघला का? ब्लॉग बघला बड्डेचा? कसा होता? हा
मस्त.
बोलतो तू पार्टी देणार आहे, बोलतो आम्हाला धाब्यावर.
कधी नेणार आहे?
बा का का
तू नको दे. देणार आहेस ना? हो, आवाज देतो.
घ्या घ्या.
बाला आवाज देतो.
घ्या घे. मित्रांनो, पाहुणी जेवायला बसलेले आहेत आमचे बघा. ओय पाहुणी, इकडे बघ, जेवा का सगळा? जेवा पटापट.
रुपये देण्यात आलेले आहेत. रामेश्वर मंदिर त्यांचे आभार मानत आहोत.
ये ही गँग कुठे आहे आयशा? हे स्माईल प्लीज. हे दोन नवर बघा, लगीन झाले असं असतंय बा. दोन्ही बायका शॉपिंग करताना बा. जा जा, हे जा, वाजा वाजा वाजवा वाजवा वाजवा. परिवार परिवार यो बघ, परिवार मागे. ए वाजव रे. हे दिवस आले बांगड्या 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 घ्यायला. हे दिवस आले, हे दिवस आले, हे बा बांगड्या घ्यायला हे दिवस आले. हा हे दिवस आले, हे दिवस. हिरव्या बांगड्या घ्यायला नागा ना पप्याला काय आहे हे? हो हिरव्या बांगड्या.
चला मित्रांनो, झालेली अशी आमची आता जत्रा छोटी मोठी, जास्त काही दाखवायला भेटला नाही, बारीक सारीक जत्रा होती. मामा संग गेलेली आता. चला भेटूया उद्या, बघू आता काल बघू कसं काही. चला भेटू पुढच्या नवीन ब्लॉग मध्ये.